नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार पंचवीसमध्ये काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. पीक विमा भरण्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला काही गोष्टींची नोंद घेणं खूप गरजेचं आहे. ते काय बदल झालेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये झालेला महत्त्वाचा बदल म्हणजे एक रुपयामध्ये पीक विमा बंद होऊन आता नवीन दर लागू झालेले आहेत. गेल्या वर्षी एक रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा भरता येत होता, पण यावर्षी ते बंद झालेलं आहे. तर यावर्षी नवीन दर कोणते असतील ते आपण पुढील प्रमाणे बघूयात. सोयाबीनसाठी झालेला आहे एक अकराशे साठ रुपये. तूर पीक विमा भरण्यासाठी आठशे वीस रुपये. कापूस पीक विमा भरण्यासाठी सतराशे दहा रुपये, हे हेक्टरी आहेत. हेक्टरी मूग विमा भरण्यासाठी पाचशे रुपये. उडीद पिकाचा विमा भरण्यासाठी तुम्हाला पाचशे रुपये मोजावे लागणार आहेत. बाजरी पिकासाठी तुम्हाला पाचशे वीस रुपये मोजावे लागणार आहेत आणि ज्वारी पिकासाठी तुम्हाला पाचशे ऐंशी रुपये मोजावे लागणार. त्याचबरोबर पीक विमा भरायचा जो दिनांक आहे तो सुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे, कारण ही डेडलाईन खूप महत्त्वाची असते. तर एक जुलैपासून ते एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला पीक विमा भरता येईल. त्याचबरोबर पीक विमा भरण्यासाठी काही अनिवार्य गोष्टींची तुम्हाला नोंद करून घ्यायची, जसं की फार्मर I D तुमच्याकडं असणं अनिवार्य आहे. फार्मर I डीशिवाय तुम्ही पीक विमा भरू शकणार नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला त्या पिकाची ई पीक पाहणी हे करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सर्व गोष्टीची नोंद घ्यायची आहे, कारण या सर्व गोष्टी चं तुम्हाला जर माहिती असतील तरच तुम्हाला तो पीक विमा यशस्वीरित्या भरता येईल आणि त्या पीक विम्याचा तुम्हाला फायदा घेता येईल. धन्यवाद.